नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तालुक्यातील ग्रामीण भागास कृषी अधिकाऱ्यांची प्रक्षेत्र भेट. सावखेड खंडाळा येथील शेतकरी गणेश पवार यांनी बेड मल्चिंग होईल कांद्याची पाहणी करून त्यातील बारकावे समजून सांगितले. पाण्याची बचत, तणनाशकाची बचत, खत व्यवस्थापन, पाणी भरण्याची मजुरी, वेळेची बचत, कांद्याची जास्तीचे उत्पन्न, कांद्याची एकसारखी प्रतवारी याबद्दल शेतकऱ्याबरोबर कृषी अधिकाऱ्यांनी चर्चा केली. नंतर त्यांनी बाबुळतेल येथील प्रगतशील शेतकरी सुरेश विठ्ठल काटे यांच्या SRT तंत्रज्ञानाची पाहणी करून SRT तंत्रज्ञान वापरण्याचे फायदे, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, जमीन सुपीक होते, शेतकऱ्यांचा उत्पन्न खर्च कमी होतो, असे त्यांनी शेतकऱ्यांना समजावून सांगितले. त्यातील त्यांनी मिरची बघितली. त्याच गावातील डॉक्टर सुरेश दारवंटे यांचा SK बोरगोट फार्मला त्यांनी भेट दिली. शेतीला जोड व्यवसाय असल्यास शेतकऱ्यांची प्रगती होते, असे कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले. या बोर जातीबद्दल त्यांनी शेतकऱ्यांना माहिती देऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी असा शेतीपूरक जोडधंदा करावा, असे आवाहन त्यांनी केले. डॉक्टर तुकाराम मोटे साहेब, विभागीय कृषी सहसंचालक, छत्रपती संभाजीनगर, आढाव साहेब, उपविभागीय कृषी अधिकारी वैजापूर, व्यंकट टक्के साहेब, तालुका कृषी अधिकारी वैजापूर, बिनगे साहेब, मंडळ कृषी अधिकारी गारज, पाटील साहेब, मंडळ कृषी अधिकारी शिवूर, पुंड साहेब व सपाटे साहेब, कृषी पर्यवेक्षक शिवूर, बोढरे मॅडम, कृषी सहाय्यक बाबुळतेल, GC Sontakke, RR Jagtap, PM Deshmukh, कृषी सहाय्यक व अनिल कुळाधर सरपंच, प्रताप चव्हाण, उद्धव जाधव, संजय भोपळे, अर्जुन साळुंके, साईनाथ जाधव, ज्ञानेश्वर निकम, रमेश काटे, प्रमोद जाधव, सतीश दारवंटे, कारभारी जगताप, परिसरातील शेतकरी, महिला शेतकरी, प्रतिष्ठित शेतकरी प्रसंगी उपस्थित होते. indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.